संपूर्ण जगाला शांतता आणि एकतेचा संदेश देणारे मुस्लिम धर्मियांचे धर्मगुरू हजरत मोहम्मद पैगंबर यांची जयंती आणि ईद-ए- मिलाद चांदवड शहरामध्ये मुस्लिम समाजाच्या वतीनं मोठ्या उत्साहात जल्लोषात साजरा करण्यात आली आहे. यावेळी चांदवड शहरातील सर्व मुस्लिम बांधव यांनी एकत्र येत नानावली दर्गापासून श्रीराम रोड, छत्रपती शिवाजी महाराज, सोमवार पेठ, तांबट मस्जिद मार्गे शहरातून रॅली काढत मोठ्या उत्साहात जयंती आणि ईद-ए- मिलाद साजरी केली आहे. चांदवड शहरामध्ये ठिकठिकाणी मुस्लिम धर्मियांचे प्रतीक असलेले देखावे यावेळी सादर करण्यात आले होते. तसेच लहान मुलांनी हातामध्ये धार्मिक संदेश असलेले फलक घेत रॅलीमध्ये सहभाग घेत घोषणा दिल्या. तसेच रॅली मार्गामध्ये ठिकठिकाणी मुस्लिम बांधवांसाठी सरबत आणि थंड पिण्याच्या पाण्याची व्यवस्था पंच कमिटीकडून करण्यात आली होती. यावेळी सामाजिक कार्यकर्ते अल्ताफ शेख यांनी आपलं मनोगत व्यक्त करत चांदवड शहरातील नागरिक आणि पोलीस प्रशासन यांचे आभार मानले.
आजच्या अ, पैगंबर जयंतीच्या संदर्भामध्ये तुम्ही ए, तालुक्यामधून चांदवड शहरामध्ये जो जुलूस का का- जुलूस काढला, या संदर्भात काय सांगाल जनतेला?
आजच्या या मिरवणुकी मिरवणूक निमित्ताने मला एवढं सांगायचं आहे, पूर्ण चांदवड तालुका असो, नाशिक जिल्हा असो, महाराष्ट्र असो, त्या ज्या महाराष्ट्राची संस्कृती एकोप्याची, सद्भावनेची आणि एक दुसऱ्या धर्माचं पालन करणाऱ्या प्रत्येक समाजातल्या व्यक्तींची आपण आदर केला पाहिजे. तेच आज या चांदवड नगरीतून आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये हा संदेश दिला. तर सोळा तारखेला असणारा पैगंबर जयंतीचा कार्यक्रम हा आम्ही फक्त एकोप्यासाठी, एक दुसऱ्याच्या धर्माचा आदर करण्यासाठी हा प्रोग्राम आम्ही एकोणीस तारखेला घेतला.
एक
मला तमाम लोकांना एवढंच सांगायचं आहे चांदवडवासियांतर्फे का आपण भविष्यात देखील एक दुसऱ्याच्या धर्माचा आदर सन्मान केला पाहिजे आणि एकोप्याने राहिलं पाहिजे. एवढंच बोलून मी आपले दोन शब्द संपवतो.
काय?
स्थापना झाली आणि सतरा तारखेला विसर्जन होणार होतं. त्या दरम्यान सोळा तारखेला ईद-ए- मिलाद हा मोठ्या प्रमाणात साजरा केलेला सण, याची तारीख ही सोळा तारीख होती. मला देखील बराच प्रश्न पडला की आता करायचं काय, कारण सर्वजण गणपती बंदोबस्तात व्यस्त होते. त्यावेळेस मी आपले जे मुख्य लोक होते त्यांना पोलीस स्टेशनला बोलवून त्यांच्याशी चर्चा केली की सोळा तारखेऐवजी एकोणीस तारखेला काढा. त्याच्यानंतर त्यांनी बराच विचार विनिमय केला.
आणि कधी सोळा तारीख, कधी अठरा तारीख, एकोणीस तारीख, मग नंतर काहीतरी अठरापर्यंत झाले. नंतर मी पुन्हा विनंती केली की आम्ही सगळे थकलेलो असतो बस, आमच्या विनंतीला तुम्ही मान द्या आणि थोडं एकोणीस तारखेपर्यंत तुम्ही मिरवणूक घ्या, म्हणजे तुमच्या आनंदात आम्हाला देखील सहभागी होता येईल. कारण आम्ही बरेचसे थकलो होतो आणि सर्वात शेवटी आपल्या कमिटीने आमच्या चांदवड पोलीस स्टेशनचा मान ठेवला आणि ती मिरवणूक ही सोळाच्या ऐवजी एकोणीस तारीख ठेवली. आजच्या या शुभ दिनी जी मिरवणूक निघाली त्या मिरवणुकीत देखील आज चांगला मोठ्या प्रमाणात जनसमुदाय उपस्थित होता आणि एवढा जनसमुदाय उपस्थित असून देखील मिरवणुकीत अत्यंत शांततेने कुठल्याही प्रकारचा गालबोट न लागता अत्यंत शिस्त पद्धतीने ही मिरवणूक ही सुरू झाली आणि जवळपास पावणे बारा किंवा एक वाजेपर्यंत आपण सर्व दोन्ही इथं शाही मस्जिद येथे मिरवणुकीची समाप्त केली. आपण चांदवड पोलीस स्टेशनला जे सहकार्य केलं आणि आपल्या वर्किंग कमिटीने जो चांदवड पोलीस स्टेशनचा शब्द ठेवला त्याबद्दल मी चांदवड पोलीस स्टेशनतर्फे आपला सर्वांचा आभारी आहे. आणि भविष्यात देखील अशा प्रकारचे जर काही प्रश्न जर उद्भवले तर आपण अशाच प्रकारे चांदवड पोलीस स्टेशनला नेहमी सहकार्य करत राहणार अशी मी अपेक्षा बाळगतो. आणि आजच्या या शुभ दिनी सर्वांना शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा आपण सर्वांनी जे आम्हा
अ, काय काय सांगाल तुम्ही आजच्या या संदर्भामध्ये?
मध्यम आता आठ दिवसापूर्वीच आपल्या मनमाड विभागाचे उपविभागीय अधिकारी महाजन साहेब तसेच आपल्या चांदवड पोलीस स्टेशनचे पी आय मान्य श्री वाघ साहेब यांनी शांतता समितीची गणपती उत्सव ईद मिलाद निमित्त शांतता कमिटीची बैठक ठेवली होती. सोळा तारखेला सतरा तारखेला आपलं गणपती विसर्जन होतं, तसं सोळा तारखेला ईद मिलाद होती. पण आमच्या चांदवड शहरामध्ये हिंदू मुस्लिम मुस्लिमांचं एकोप असल्यामुळं गणपती बाप्पाचे विसर्जन सोळा तारखेला असल्यामुळं सतरा तारखेला असल्यामुळं आम्ही दोन दिवस ते ईद मिलाद दोन दिवस पुढं पुढं ढकल्या ढक ढकलून दिला आम्ही. म्हणजे सर्व समाजाच्या याच्याने आपले गणपती बाप्पाचे विसर्जन आहे योगायोगाने दोन वर्षापासून दोघं सण एकत्र येत आहेत, तरी मुस्लिम समाजाने शांतता कमिटीमध्ये निर्णय घेऊन आणि दोन दिवस आम्ही गणपती विसर्जन झाल्यानंतर आम्ही पैगंबर जयंतीचं आयोजन केलं.
भर चांदवडपासूनच आम्ही हिंदू मुस्लिम मुस्लिम दोन्ही गोविंदाने राहतात चांदवड शहरामध्ये. हा एक संदेश पैगंबर ज- जयंतीनिमित्त आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर पसरवलं आहे एकोप्याचं. भविष्यात अशाच प्रकारे आम्ही प्रत्येक सणामध्ये आम्ही ए- एकत्र राहून सर्व सण साजरे करू.
त्या लोकांमध्ये तुम्ही अ, या पद्धतीने अ, चांदवड शहरात असो किंवा चांदवड तालुका असो, कशा पद्धतीने लोकांना संदेश देणार?
आता निवडणुकीचा प्रश्न म्हटल्यानंतर तर मला त्या गोष्टीमध्ये मी कोणत्या पक्षाचा नाही आहे, कोणत्याच पक्षाचा नाही. मी मी फक्त धार्मिक दृष्टिकोनातून सामाजिक कार्य माझं हे कार्य सामाजिक कार्य हे काम आहे माझं. आणि मी सर्व जनतेला म्हणजे आवाहन करतो का ज्याने त्याच्या त्याच्या पद्धतीने मतदान करावं विकासाच्या दृष्टिकोनातून.
उत्तर महाराष्ट्र लाईव्हसाठी धनंजय पाटील.